विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील वर्गसमीकरणे हे प्रकरण अभ्यासत आहोत. त्यातील आज आपण सराव संच 2.1 मधील प्रश्न क्रमांक 4 बघणार आहोत. याआधीचे 1, 2 आणि 3 ही उदाहरणं आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आता प्रकरण 4 नंबरचं उदाहरण काय आहे ते आता आपण बघूयात. तर उदाहरण 4 आहे, वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती त्या समीकरणांची मुळे आहेत का ते नाही ठरवा, आहेत की नाही ते ठरवा. आता इथे पहिलं समीकरण बघा काय आहे, वर्ग समीकरण x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 आणि x बरोबर त्यांनी किमती दिलेल्या आहेत समीकरणांच्या, x बरोबर 1 आणि x बरोबर वजा 1 या चलाच्या ज्या किमती दिलेल्या आहेत त्या आता आपल्याला काय करायच्या आहेत, या वर्ग समीकरणामध्ये xच्या जागी ठेवून या किमती त्याची मुळं आहेत की नाही हे आपल्याला शोधायचं आहे. मग आता हे पहिलं उदाहरण बघा, x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 या समीकरणात x बरोबर 1 ही किंमत आपण आता ठेवून घेऊ. आता x बरोबर 1 ठेवल्यानंतर 1चा वर्ग अधिक 4 कंसात 1 वजा 5 बरोबर 0 आणि मग 1चा वर्ग किती येतो, 1 येतो, 4 गुणिले 1 किती 1 4 येतं आणि वजा 5 हे तसंच बरोबर 0, म्हणून 4 अधिक 1 किती येतं 5 आणि हे वजा 5 तसेच बरोबर 0, म्हणून 5तून 5 गेले की उरतात 0 बरोबर 0. मग आता डावी बाजू आणि उजवी बाजू दोन्ही बाजूला काय आलेले आहे उत्तर 0 0, म्हणजेच आपण हे असं म्हणू शकतो की x बरोबर 1 ही किंमत दिलेल्या समीकरणाचे मूळ आहे. आता त्याचप्रमाणे आपण वजा 1 ही जी किंमत आहे x बरोबरची ती आपण या समीकरणात ठेवू, म्हणून x वर्ग अधिक 4x वजा 5 बरोबर 0 या समीकरणामध्ये x बरोबर वजा 1 ही किंमत ठेवू. 1चा वर्ग अधिक 4 कंसात वजा 1 वजा 5 बरोबर 0, म्हणजे वजा 1चा वर्ग किती येतो 1, हे अधिक 4 गुणिले वजा 1 किती येतात वजा 4 आणि म्हणजे गुणाकारामध्ये वजाचं चिन्ह येत असतं म्हणून हे वजा 4 आणि हे वजा 5 तसेच बरोबर 0, म्हणून वजा 4 वजा 5 किती येतात त्यांची बेरीज केल्यावरती वजा 9 येतं आणि 1 तसेच. मग त्या वजा 9मधून 1 गेल्यावर किती उरतं खाली वजा 8 बरोबर हे 0, म्हणजेच डावी बाजू बरोबर उजवी बाजू, म्हणून x बरोबर वजा 1 ही किंमत दिलेल्या समीकरणाच्या चलाच्या समीकरणाचे मूळ नाही, कारण दोन्ही बाजू कशा हव्यात समान हव्यात, इथे दोन्ही बाजू समान नाहीत. आता पुढचं उदाहरण बघा, समीकरण नंबर 2. आता इथे समीकरण 2 काय आहे, 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 आणि m बरोबर त्यांनी 2 आणि 5/2 ह्या दोन चलाच्या किमती दिलेल्या आहेत. आता या ज्या दोन्ही किमती आहेत त्या काय करायच्या आहेत आपल्याला समीकरणामध्ये ठेवून त्या मुळं आहेत का या समीकरणाची ते बघायचं आहे. म्हणून 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणात m बरोबर 2 ही किंमत ठेवून घेऊ आता सुरुवातीला. म्हणून 2 कंसात 2चा वर्ग वजा 5 कंसात 2 बरोबर 0. 2 गुणिले 2चा वर्ग किती? 4 वजा 10, 5 गुणिले 2 म्हणजे 10, म्हणून हे वजा 10 बरोबर 0. म्हणून 2 गुणिले 4 किती येतं? 8 वजा 10 बरोबर 0, म्हणून वजा 2 बरोबर 0. म्हणजेच इथे काय झालेलं आहे? डावी बाजू बरोबर उजवी बाजू बघितल्यावरती ह्या समान येत आहेत का? नाही. म्हणूनच m बरोबर 2 ही किंमत दिलेल्या चलाच्या समीकरणाची उकल नाही. आता हे 5/2 जे आहेत ते आता काय करूयात आपण हे समीकरणामध्ये ठेवून घेऊ. म्हणून 2m वर्ग वजा 5m बरोबर 0 या समीकरणात m बरोबर 5/2 ही किंमत ठेवून 2 कंसात 5/2चा वर्ग वजा 5 कंसात 5/2 बरोबर 0. म्हणून 2 गुणिले 5चा वर्ग किती? 25, 2चा वर्ग 4 वजा 25, 5 5 25/2 बरोबर 0. या 2 आणि 4ला भाग दिल्यावरती बे दुणे 4, म्हणून 25/2 वजा 25/2 बरोबर 0. म्हणून 25/2 वजा 25/2 किती येतं? 0 बरोबर 0. डावी बाजू बरोबर उजवी बाजू, इथे या दोन्ही बाजू 0 0 आलेल्या आहेत. म्हणूनच आपण असं म्हणू शकतो की m बरोबर 5/2 ही किंमत दिलेल्या चलाच्या समीकरणाची उकल आहे.